जयाचा जनी जन्म नामार्थ झाला, जयाने सदा वास नामात केला, जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्य मूर्ती. श्री राम जय राम जय जय राम. आज आपण आलोय श्री क्षेत्र गोंदवले या ठिकाणी. गोंदवले हे गाव प्रसिद्ध आहे ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांमुळे आणि त्यांनी स्थापन केलेल्या राम मंदिरामुळे. जनसामान्यांना रामभक्तीची गोडी महाराजांनी लावली. महाराजांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी अठराशे पंचेचाळीस रोजी सकाळी साडेनऊ वाजता गोंदवले येथे झाला. महाराजांच्या घराण्यात पंढरीची वारी आणि पांडुरंगाची भक्ती पिढ्यानपिढ्यापासून सुरू होती. अगदी लहान वयातच महाराजांच्या अंगचे अलौकिक गुण सर्वांना दिसू लागले. त्यांना भगवत भजनाची खूप आवड होती. शिवाय ते एकपाठी होते, हुशार होते, तेजस्वी होते. अन्नदान करण्यावर त्यांचा लहानपणापासूनच कायम ओढा होता. महाराजांना प्रवासाची खूप आवड होती. वयाच्या अवघ्या बाराव्या वर्षापासून ते पंचेचाळीसाव्या वर्षापर्यंत त्यांनी कल्पनातीत प्रवास केला. त्याच प्रवासामुळे त्यांना तत्कालीन समाजजीवन कसे होते, लोकांच्या अडीअडचणी काय होत्या, लोकांचा आनंद कशात आहे, या सर्व गोष्टी अगदी जवळून पाहायला मिळाल्या. याच प्रवासादरम्यान त्यांचा हरिपूर येथील साध्वी राधाबाई, मिरजेचे सत्पुरुष अण्णाबुवा, सटाण्याचे देव मामलेदार, अक्कलकोटचे श्री स्वामी समर्थ, हुमणाबादचे माणिक प्रभू, काशीचे तैलंग स्वामी, दक्षिणेश्वरचे श्री रामकृष्ण परमहंस यांच्यासोबत भेटी झाल्या. येहळे गावचे श्री तुकाराम चैतन्य उर्फ तुकामाई हे महाराजांचे गुरु होते. वयाच्या केवळ पंधराव्या वर्षी त्यांनी पूर्ण सिद्धावस्था प्राप्त करून घेतली. पुढील काळात श्री महाराजांनी श्री रामनामाचा प्रसार करण्याचे व सामान्य प्रापंचिकांना पेलेल असा परमार्थ मार्ग दाखवण्याचे कार्य अधिकच जोराने केले. सदाचार, नामस्मरण, सगुणोपासना, अन्नदान आणि सर्वांबद्दल प्रेमभाव यावर त्यांचा विशेष भर होता.
सन अठराशे नव्वद पासून श्रींचे वास्तव्य प्रामुख्याने गोंदवले येथेच राहिले. त्यांच्याकडे येणाऱ्यांची व राहणाऱ्यांची संख्या खूपच वाढू लागली. या सर्वांना सगुणोपासनेला व सेवेला एक केंद्रस्थान असावे या हेतूने त्यांनी आपल्या वाड्यातच श्रीराम, सीता व लक्ष्मण तसेच मारुती यांची स्थापना केली. पुढे भक्त मंडळींची संख्या आणखी वाढत गेल्यावर त्यांनी गावातच एक धर्मशाळा बांधून निवासाची सोय केली. भगवंताच्या नामाची थोरवी गाता गाता महाराजांच्या आयुष्याचा प्रत्येक क्षण गेला. नामाचे महत्त्व सांगण्यासाठी ते जन्माला आले. नामाच्या महत्त्वाचे त्यांनी जन्मभर गायन केले आणि आपल्या आयुष्याचे शेवटचे क्षण नामाचे महत्त्व सांगण्यातच त्यांनी घालविले. महाराजांनी जन्मभर डोळ्यांनी नाम पाहिले, कानांनी नाम ऐकले, वाणीने नाम घेतले, मनाने नाम कल्पिले, बुद्धीने नाम चिंतिले, काया वाचा मनाने जगात एका नामाशिवाय त्यांनी दुसरे काहीच सत्य मानले नाही. बावीस डिसेंबर एकोणीसशे तेरा पहाटे पाच वाजून पंचावन्न मिनिटांनी जेथे नाम तेथे माझे प्राण ही सांभाळावी खूण हे शेवटचे शब्द उच्चारून महाराजांनी आपला देह ठेवला. जगाला प्रकाश देणारा भौतिक सूर्य पूर्वेकडे वर येऊ पाहत असतानाच गोंदवल्याचा हा अध्यात्म सूर्य मावळला. केवळ जनहितार्थ आपलं आयुष्य वेचून आणि सर्वस्व देऊन असंख्य लोकांना भगवंताच्या नामाचा व प्रेमाचा महिमा पटवून देणारे आपले महाराज अनंतात विलीन झाले. आज आपण त्याच महाराजांच्या वास्तव्याने पावन झालेल्या गोंदवले या क्षेत्री आलो आहोत. इथे येताच एक वेगळीच शांतता आणि भक्तिभाव जाणवतो. इथे दररोज हजारो भक्तांसाठी अन्नछत्र चालवले जाते. अगदी प्रेमाने आणि भक्तिभावाने अन्न दिले जाते. हे जेवण फक्त पोटासाठी नाही तर आत्म्यासाठीही आहे. इथे मिळणाऱ्या अन्नात प्रेम, भक्ती आणि सेवा यांचा संगम आहे. अनेक भाविक येथे मोठ्या प्रमाणात अन्नदान करतात. येथील भक्त निवासामध्ये भाविकांसाठी मोफत राहण्याची सोय आहे. त्यांची नोंदणी तुम्ही ऑफिसमध्ये आधार कार्ड दाखवून करू शकता. इथे श्री ram jai ram jai jai ram या नामस्मरणाचा अखंड जप चालतो.
मंदिरात प्रवेश करताच एक वेगळाच शांततेचा अनुभव येतो. इथे आल्यावर खरंच वाटतं की महाराज अजूनही इथेच आहेत. मंदिराच्या बाहेरच धार्मिक पुस्तके, नामजप माळा, पेढे, पूजा साहित्य यांची दुकाने आहेत. मंदिराच्या आवारातच मोठी गोशाळा आहे. तेहतीस कोटी देवांचे रूप असलेल्या गायींच्या सानिध्यात थांबल्यास सर्व रोगांपासून मुक्ती मिळते असे मानले जाते. मंदिरातील नित्योपचार तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. मंदिरात गुढीपाडवा, रामनवमी, गुरुपौर्णिमा, ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज पुण्यतिथी, दत्त जयंती व रामदास नवमी हे उत्सव मोठ्या प्रमाणात साजरे केले जातात. मंदिरामध्ये तसेच मंदिरासमोर टू व्हीलर आणि फोर व्हीलर पार्किंगची उत्तम सोय आहे. पुण्याहून व मुंबईहून येण्यासाठी एस टी महामंडळाची रोजची येथे सेवा उपलब्ध आहे. साताऱ्यापासून अंदाजे चौसष्ट किलोमीटरवर गोंदवले हे गाव आहे. मित्रांनो, गोंदवल्याचा हा प्रवास माझ्यासाठी एक आध्यात्मिक उन्नतीचा अनुभव ठरला. तुम्हीही एकदा इथे नक्की या आणि महाराजांच्या चरणी नतमस्तक व्हा. श्रीरामचंद्रा करुणा समुद्रा, ध्यातो तुझी राजस योग मुद्रा, नेत्री नये रे तुझ वीण निद्रा, कै भेटसी बा मजला सुभद्रा. श्री ram jai ram jai jai ram.
महाराजांनी नामस्मरणाचे महत्त्व सांगितल्याप्रमाणे कमेंटच्या माध्यमातून श्रीरामनामाचे अखंड नामस्मरण सुरू करूया. श्री राम जय राम जय जय राम. रामपाठाची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे.
आपल्याला व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट जरूर करा.